नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे पिंपळनेर मार्केट इथे. जाणून घेणार आहोत काय बाजारभावात आजचे. लाईव्ह लिलाव पण कव्हर करतोय आपण.
बारा पचास, बारा पंचावन्न, बारा पंचावन्न रुपये दो, बारा साठ, पैंसठ, सत्तर, पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर रुपये दो, सतीश भाई.
बाराशे पंच्याहत्तर रुपये भाव गेलेला आहे. अकराशे सत्तर भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो मालाची. माल थोडासा खराब आहे. चारशे पंचेचाळीस रुपये गेलेला आहे. गोल्टी काय भाव गेले दादा?
नाही रे.
चारशे पंचवीस रुपये भाव गेलेला आहे गोल्टीचा.
पंचवीस.
कोणती व्हरायटी होती दादा?
हां,
व्हरायटी
घरचा घरचा
घरचंच आहे. काय भाव गेला?
बाराशे.
बाराशे रुपये भाव गेला. काय वाटतं भावाचं जो तुम्ही आहे, खर्च किती आला याला तुम्हाला, उत्पादन खर्च?
खर्च तर खूप आला, त्यामुळे त्या त्यानुसार मालाला पाहिजे तसा भाव नाही.
हम्म.
पहिला हाच कांदा पंधरा वीस दिवसापूर्वी पंधराशे रुपये जात होता.
पंधराशे रुपये जात होता.
हा, आता बाराशे गेला.
हम्म. पण आता तो सडत असेल, त्यामुळे तुम्हाला विकणं भाग आहे.
हा, सड सर्वात निर्माण व्हायला लागले, त्यामुळे विकणं भाग झालं.
खराब होता चाललाय. सुरुवात चला. करेक्ट. सो पर्याय नाही आता आहे ना, लवकरात लवकर. हम्म. सो लवकरात थोडंसं भावाला करेक्शन झालं तर दोन पैसे हाती येऊ शकतात.
हां.
चला, धन्यवाद. कोणतं गाव?
पेरेस पेरेस.
ठीक. काय भाव गेला?
बाराशे बाराशे.
बाराशे रुपये गेला. कोणती व्हरायटी होती?
आई पंचगंगा.
पंचगंगा. बाराशे रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. बाराशे बाराशे पंचेचाळीस रुपये भाव गेलेला आहे. आणि कोणती व्हरायटी होती? व्हरायटी कोणती होती? Red three. बाराशे पंचेचाळीस रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. बाराशे पंचेचाळीस. काय भाव गेला दादा? दादा, काय भाव गेला? एक हजार पन्नास रुपये भाव गेलेला आहे. दादा, काय भाव गेला? सहाशे वीस रुपये भाव गेलेला आहे. थोडा माल खराब आहे. सहाशे वीस रुपये भाव.
अकराशे पाच, अकरा पाच, पंधरा, अकरा पंधरा रुपये दोन.
अकराशे पंधरा रुपये भाव गेलेला आहे.
सो आशा करतो शेतकरी बांधवांना तुम्हाला कांदा मार्केटचे काय रेट्स होते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस याची आयडिया आली असेल. पावसाचं वातावरण आहे तरी शेतकरी बांधव हे माल घेऊन आलेले आहेत. याच्यात पण माल खराब होण्याचे चान्सेस असतात. शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून त्यांना जे आहे ते मार्केटचे रेट जे ते आहे ते अपडेट जे आहे ते समजतील. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.